हॅलो फ्रेंड, आज आपण जाणून घेणार आहोत कोजागिरीचे आध्यात्मिक महत्त्व आणि कोजागरी पौर्णिमेचा अचूक अर्थ. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कोजागिरी म्हणजे मध्यरात्रीचा उत्सव. दूध आटवून अगदी बाराच्या सुमारास त्या दुधामध्ये चंद्र बघून दूध प्राशन करणे म्हणजेच अमृतच होय. भगवद्गीतेत कोजागिरीच्या पौर्णिमेबद्दल एक श्लोक आहे, तो अशा प्रकारे: या निशा सर्वभूतानां तस्या जागृत संयमी यस्या जागृती भूतानि सा निशा पश्यन्तो मुन. याचा अर्थ असा होतो की भौतिक लाभाकरिता सारेच जण जागृत असतात, पण संयमी त्या लाभाकरिता झोपलेला असतो, म्हणजेच उदासीन असतो. परंतु ज्या अध्यात्म प्राप्तीकरता इतर निद्रिस्त असतात तेव्हा संयमी जागृत असतो. म्हणूनच कोण जागतो, को जागृत, जो संयमधारक आहे तो, अशा साधकालाच अमृत तत्व प्राप्त होते असे म्हणतात. को जागृतीचा अपभ्रंश होऊन झाले कोजागिरी. तर आजची ही कोजागिरीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि SVeera creator ला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.